नमस्कार, तुमचं श्री समर्थ रेसिपीजमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय पारंपरिक पद्धतीने बनवलेली अगदी झटपट होणारी खोबऱ्याची आमटी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खोबऱ्याची आमटी बनवण्यासाठी इथं मी अर्धा खोबळा घेतलेला आहे किंवा खोबर घेतलेलं आहे. खोबर हे असं काळ्या पाटीचं असलं पाहिजे. आता आपल्याला हे खोबर छान असं खलबत्त्यामध्ये थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. खलबत्त्यात खोबर वाटल्यामुळं आपल्या आमटीला छान अशी चव लागते. इथे आपल्याला आमटी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवायची आहे, त्यामुळे इथे खोबर मी खलबत्त्यातच वाटून घेणार आहे. जेव्हा घरात भाजीला काही नसतं, काय बनवायचा हा मोठा प्रश्न असतो. त्यामुळे ही झटपट बनणारी खोबऱ्याची आमटी तुम्ही ट्राय करून पहा, अतिशय तुम्हालाही आवडेल. इथे तुम्ही पाहू शकता माझं खोबर थोडंसं मोटाड वाटून झालेलं आहे. आपल्याला आमटीसाठी थोडंसं मोटाडच खोबर वापरायचं आहे. आता मी यामध्ये एक इंच आलं व साधारण दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालून ते देखील आपल्या खोबरामध्ये छान अशा वाटून घ्यायच्या आहेत. ज्या मुली नव्याने स्वयंपाक शिकतात, त्यांना भाजी करायला येत नाही, त्या मुलींनी खोबऱ्याची आमटी ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा व झटपट होणारी आहे. ज्यांना खूप घाई आहे व भाजीला काही नाही त्या महिलांनी खोबर मिक्सरमध्ये वाटलं तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता माझं खोबर छान असं बारीक वाटून तयार झालेलं आहे. आता आपल्याला ते खोबर काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला खोबर थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. खोबऱ्याची आमटी बनवण्यासाठी इथे मी कांदा लसूण मसाला व काळं तिखट, घरकुल मसाला, थोडीशी हळद व खोबर हे सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. आमटी बनवण्यासाठी मी इथं अर्धा तांब्या पाणी उकळत ठेवलेलं आहे. आमटी बनवत असताना आमटीमध्ये पाणी हे उकळून किंवा कोमट करूनच टाकायचं. चला तर मग आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथं इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आपल्या कढईमध्ये थोडंसं पाणी आहे. सुरुवातीला ते पाणी आपल्याला छान असं आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण साधारण तीन चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. आपल्याला तेल अगदी छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथं आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून छान अशी फोडणी तडतडून घ्यायची आहे.
इथं माझं जिरं व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे व खोबरं छान असं लाल रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्याला खोबरं परतण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये इथे आपलं खोबरं छान असं परतून होतं. इथे माझं खोबरं छान असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालून ते देखील छान असं तांबूस रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझं बेसन पीठही छान असं तांबूस रंगाचं परतून झालेलं आहे. इथे माझं बेसन पीठ व खोबरं छान असं परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काढून घेतलेली मसाले घालून ते देखील आपल्याला तेलामध्ये साधारण दोन मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहेत. इथे मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता शक्यतो फोडणीमध्ये टाकून घ्यायचा असतो, पर तो माझ्याकडनं विसरल्यामुळे मी तो आत्ता टाकून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझे सर्व मसाले छान असे परतून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. आमटीमध्ये पाणी टाकत असताना सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं व त्यावरती लगेच ताट ठेवायचं, त्यामुळे आपल्या फोडणीचा वास जो आहे तो पातेल्यामध्येच उतरेल. आमटीमध्ये मी इथं गरम करून घेतलेलं पूर्ण पाणी ओतून घेणार आहे. पाणी ओतल्यानंतर मी आमटी थोडीशी ढवळून घेणार आहे. आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तसेच मी इथे चवीप्रमाणे मीठ देखील घालून घेतलेलं आहे. आता आपल्या आमटीवरती एक झाकण ठेवून साधारण दहा मिनिटं मंद गॅसवर आपल्याला आमटी छान अशी उकळून घ्यायची आहे. आता मी झाकण काढून पाहणार आहे आपली आमटी उकळली की नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपली आमटी छान प्रकारे उकळून झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला रंग खूप छान आलेला आहे. आमटीचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली खोबऱ्याची आमटी. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला खोबऱ्याची आमटी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा.